संभाजी पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप व्यापारी आघाडी शिवछत्रपती मार्केट यार्ड तर्फे महाआरती. लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी शिवछत्रपती मार्केट यार्ड लातूर तर्फे श्री गौरीशंकर मंदिरात महाआरती करण्यात आली. सर्वांना सोबत घेऊन चालणारे युवा नेते म्हणून संभाजी पाटील निलंगेकर यांची ख्याती आहे. त्यांच्याकडून सर्वसामान्यांच्या हिताची कामे निरंतरपणे होत राहावीत, त्यांना उत्तम आरोग्य लाभावे व त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी ही महाआरती करण्यात आली. भाजपच्या व्यापारी आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी अजय दुडिले, दीपक राठी, चिमेगावे अप्पा, आनंद अंकलकोटे, नितीन कोरे, चंद्रवर्धन खंदाडे, पांडुरंग बेडदे, भालचंद्र दानाई, मोहित पाटील गोंद्रीकर, जितेंद्र दासरे, पुरुषोत्तम बजाज, राचप्पा भरमाजे, किशन डागा, विकास गडगिले, ज्ञानेश्वर दळवे, ज्ञानेश्वर जाधव, शिवदास बिडवे, विशाल पीरशेटे आदींची उपस्थिती होती.